नमस्ते मित्रांनो, आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांग भलं. आपण आत्तापर्यंत पाहिलं, पार्वतीबाई असती व तिचा एक मुलगा असतो महादू. मामाने त्याला सांगितलेलं असतं की तू आक्यापासून लांब राहा आणि आक्याच्या संगतीला तू राहू नको. त्याच्या संगती जर राहिलास तर तुला बी तो नुकसानामध्ये टाकल. तो स्वतः तरी काहीतरी नुकसान करल व त्यामध्ये तुला ओढल, म्हणून तू त्याच्यापासून दूर राहा. जेवढं दूर राहशील तेवढं तुझ्यासाठी चांगलं आहे. पार्वतीबाईचा भाऊ मामांना बोलू लागतो, आता आक्यापासून ह्याला मीच लांब ठेवतो, ह्याला मीच नजर ठेवतो आणि आक्यापासून दूर राहायला सांगतो. मामा सांगू लागतात, हा जेवढा दूर राहील तेवढं ह्याला चांगला आहे, कारण तो काहीतरी नुकसान करून घेणार आणि महादूला त्याच्यामध्ये ओढून घेणार. म्हणून महादू, तू जेवढं लांब राहशील तेवढं लांब राहा त्याच्यापासून, त्याच्या संगतीला राहू नकोस, त्याच्यासोबत जाऊ नकोस. महादू म्हणतो, बरं ठीक आहे मामा, तुम्ही सांगताय तसं. आता आजच्या भागामध्ये काय घडणार आहे आपण ते पाहूया. बापू मामांना विचारत असतो, मामा तुम्ही महादूला आक्यापासून दूर राहायला सांगितलं, काय कारण आहे आणि आक्या कोण आहे हा, तुम्ही काय सांगितलं नाही. मामा म्हणतात, तुला चौकशी लई लागतात र, कशाला पाहिजे तुला हे सर्व. बापू बोलू लागतो, मामा मला जाणून घ्यायचं होतं की तो कोण आहे आणि काय करतो. मामा म्हणतात, अरे असतात काही लोक स्वतः नुकसान करून घेतात व दुसऱ्याला त्याच्यामध्ये ओढतात. तुमची पुण्याई कितीही जरी असली तरी तुमची संगतसुद्धा चांगली पाहिजे. संगत जर वाईट असेल तर तुमची कर्मसुद्धा वाईट होऊ लागतात. त्यामुळे तुमची संगत चांगली ठेवा. त्यामुळे महादूला सांगितलं की आक्यापासून दूर राहा. आक्या काय करणार आहे, स्वतः नुकसानामध्ये जाणार व त्यालाही ओढून घेणार, म्हणजे महादूला ओढून घेणार. पुढे मामा सांगू लागतात, आता आक्या कसा आहे आपल्याला माहीत आहे. सर्वजण तळावर येऊन गेले पण तो आलेला नाही. काही काहींना वाटत असतं की देव आहे देव नाही. आता जे मानतील नाही मानतील त्याच्यावर आहे. मला त्याबद्दल काय वाईट नाही. जे मानत नसतील त्यांच्याबद्दलसुद्धा मला काय वाईट नाही. मी त्यांच्याबद्दल काही वाईट विचार करत नाही. कसं आहे, जे मानायचं आहे ते मानतील आणि जे मानत नाहीत त्यांना तर आपण काही सांगू शकत नाही. फक्त एवढंच सांगू शकतो की देव आहे आणि तुम्ही मानलंच पाहिजे. तुमचे चांगले कर्म असेल तर चांगलंच होत राहणार तुमच्यासोबत. आता पाहिलंच ना, तळावर गावातील सर्व लोक येऊन गेले पण आक्या मात्र तळावर आलेला नाही. काही लोक असतात देवाला मानत नाहीत आणि त्यामध्येच ते मोठेपण समजतात. काहींना अहंकार असतं, अशामध्ये तो एक आहे. त्याला आपण काय करायचं, म्हणून महादूला आपण सांगितलं की त्याच्यापासून दूर राहा. तो काहीतरी नुकसान करून घेणार आणि ह्यालासुद्धा त्यामध्ये ओढणार.
पुढे मामा सांगू लागतात, हे पहा, जर तुम्ही म्हणत असाल देव आहे नाही, पण देव असतोयच की, देव नाही असे कुठे? आता सूर्याला जर तुम्ही म्हणला की तो सूर्य नाही म्हणून, तर सूर्य आहेच ना, सर्वांसाठी तर तो आहेच की. जो मानतील नाही मानतील त्या दोघांसाठी सुद्धा तो आहे. तसंच आहे, देवसुद्धा आहे. तुम्ही मानो अगर ना मानो, देव या जगामध्ये आहे. दत्तू बोलू लागतो, होय मामा, तुम्ही सांगताय ते बरोबर आहे. पुढे आपण पाहतो, महादू रस्त्याने जात असतो. त्याला आक्या हाक मारतो, ए महादू इकडे ये, कुठं चालला आहेस आणि तुझ्याशी काम आहे, माझ्यासोबत थोडं चल. महादू म्हणतो, नाही नाही, मला घरी जायचं आहे आणि घरी माझं काम आहे. आक्या म्हणतो, अरे असं का करत आहेस, थोडं काम आहे, आपण करून येऊ की लगेच. महादू म्हणतो, नाही नाही, मला जायचं आहे घरी लवकर आणि माझं घरी काम आहे. आक्या म्हणतो, अरे असं का करत आहेस आणि कुठून आला आहेस आणि आधी असं कधी बोललेला नाहीस, लगेच येत होतास, आज चालला आहेस परत. महादू म्हणतो, तसं काय बी नाही, माझं काम आहे घरी म्हणून मी जात आहे. आक्या विचार करू लागतो, आता ह्याला काय झालं बरं, हा असा कधी वागलेला नाही आणि हा पहिल्यांदा असं करत आहे. महादू म्हणतो, तसं काय बी नाही, तुम्ही काय बी विचार करू नका, मला घरी कामं आहेत म्हणून मी जात आहे. तसे म्हणून महादू घरी निघू लागतो. इकडे आपण पाहतो पार्वतीबाईला पार्वतीबाईचा भाऊ सांगतो, मामाने महादूला सांगितलं आहे त्या आक्यापासून दूर राहायला, तो काहीतरी नुकसानमध्ये पडणार आणि ह्यालासुद्धा ओढणार आहे तो, असे मामाने सांगितले आहेत. महादूला काय बी करून आक्यापाशी जाऊ द्यायचं नाही, त्याला काही बी करून अडवलं पाहिजे, नाहीतर हा सुद्धा नुकसानमध्ये पडेल, काहीतरी होईल. पार्वतीबाई रडू लागते व म्हणते, हे कसलं काय म्हणायचं आता आणि आता कसं काय करायचं, मामाने काय सांगितलेत पुढं? पार्वतीबाईचा भाऊ म्हणतो, काय नाही, फक्त मामाने एवढंच सांगितलं आहे की आक्यापाशी ह्याला जाऊ द्यायचं नाही आणि मी लक्ष ठेवतो त्याच्यावरती, महादू कुठे जातो कुठे नाही मी पाहतो सर्व. इकडे आपण तळावर पाहतो, बापू मामासने बोलू लागतो, मामा किराणा सर्व संपला आहे, आणायला पाहिजे. मामा म्हणतात, अरे मग घेऊन या की, विचारतोय कशाला. मामा त्याला पैकं देतात व म्हणतात, हे घे, जेवढं किराणा लागणार आहे तेवढं घेऊन ये. बापू म्हणतो, बरं ठीक आहे मामा, पण माझ्यासोबत कोणीतरी झाला की, एकटा कसं जायचं मी? मामा म्हणतात, अरे काय होतं या तुला एकटा आता? दत्तू बोलू लागतो, मामा ह्याचं रोजचंच आहे, ह्याला काहीतरी काम दिलं तर ह्यो संगतीला कोणीतरी मागतो. बापू बोलू लागतो, मामा सोबत कोणतरी असेल तर बरं होईल आणि किराणा आणायचा आहे, सरस्वतीला घेऊन जाऊ का मी?
मामा म्हणतात, बरं ठीक आहे, तुला जसं जमतंय तसं तू कर आणि लागलीच जाऊन ये. बापू तसे बोलतो व किराणा आणण्यासाठी निघू लागतो. इकडे दत्तू म्हणतो, मामा ह्याचं काय रोजचंच आहे, काहीतरी काम दिलं तर ह्यो संगतीला कोणीतरी मागतच असतो. मामा म्हणतात, बरं ठीक आहे, त्याचा तो काम करतो या नव्ह, मग जाऊ दे, तुम्हाला कशाला पाहिजे, तुम्ही तुमची कामं करा. पुढे आपण पाहतो तळावर काही लोक येतात. मामा त्यांना विचारू लागतात, काय रे तात्या, इकडे कसं काय आला आता तुम्ही? तो माणूस बोलू लागतो, मामा आता काय सांगायचं, तुम्हाला तर सर्व माहीत असतं, काय अडचणी आहेत काय नाही, सर्व तुम्हासनी ठाऊक असतं. मामा म्हणतात, बरं ठीक आहे. ते आलेले सर्व लोक म्हणू लागतात, मामा तुम्ही आमच्यावरती रागावलीत की काय, तुम्ही आमच्या इकडे तळ टाकत नाही, आमच्या गावाकडे येत नाही. मामा म्हणतात, तसं काय बी नाही, आलसीनाथ जिथं मला कौल देतात मी तिथं जात असतो या. ते सर्व लोक म्हणतात, बरं ठीक आहे, मग आमच्याकडे कधी कौल मिळेल आणि तुम्ही आमच्या गावी कधी येणार आहात? मामा म्हणतात, बघूया आता कधी काय होतं या ते. ते आलेले सर्व लोक म्हणतात, मामा तुम्हाला आता गारणी काय सांगावीत, तुम्हाला तर सर्व माहीत असतं या. मामा म्हणतात, तुमचं पिकाचंच आहे ना, पीक आलेलं त्याला कीड लागत आहे, बरोबर का? ते सर्व म्हणतात, होय मामा, आता काय करायचं समजेना झालं या, असंच जर चाललं तर आमचं कसं व्हायचं, आम्ही काय खायचं, आणि आमचं आता समद करून झालं, पिकावरती औषध टाकून पाहिलं तरी काय झालेलं नाही, देवाचं काय असेल त्याचं सर्व केलं तरी काय झालेलं नाही, पीक आमचं चांगलं येतं पण त्याला कीड लागतं. अशी गाऱ्हाणे लोक मामांना सांगू लागतात. पुढे आपण पाहतो बापू किराणा आणण्यासाठी गावी जात असतो. मध्ये त्यांना आक्या भेटतो. तो बोलू लागतो, अरे इकडे यार, कुठं चालला आहात तुम्ही? बापू त्यांच्यापाशी येतो. आक्या विचारतो, तुम्ही नवीन दिसताय गावामध्ये आणि इकडं कुठं चालला आहे? बापू सांगू लागतो, आम्ही मामांकडून आले आहोत आणि मामाने तर तळ टाकला गावामध्ये आणि आता किराणा आणण्यासाठी चाललो आहे गावाकडे. आक्या विचारतो, बरं तुम्ही आमच्या गावामध्ये का आलात असे विचारतोय आम्ही. बापू म्हणतो, आम्ही येत असतो या सर्वांच्या गावामध्ये, मामांची मेंढरं आहेत, बाळूमामा म्हणजे देव ऋषी आहेत, मोठे संत आहेत ते, त्यांची मेंढरं आहेत आणि त्यांना जसं कौल मिळतं आहे त्या गावामध्ये आम्ही जात असतो या. आक्या म्हणतो, मग आमच्या गावामध्ये कशाला आलात मी हे विचारत आहे.
आणि हे बाळूमामा कोण आहेत? बापू म्हणतो, अरे देवऋषी आहेत मोठे ते. बाळूमामा म्हणजे देव आहेत. अक्या म्हणतो, बरं ठीक आहे, तुम्ही कशाला आलात गावाला इथे आणि इकडं कोणाला सांगून चालला आहेस? बापू म्हणतो, कोणाला कशाला सांगावं लागतं, मी किराणा आणण्यासाठीच चाललो आहे आणि मला आता किराणा पाहिजे आहे. अक्या म्हणतो, इकडे जायचं नाही आणि तुम्ही इथं राहायचं नाही. बापू म्हणतो, तुम्ही कोण अडवणार मला? तुमच्या गावामध्ये आलो म्हणून तुम्ही काय बोलू लागला का? आक्या म्हणतो, हे बघ तुझे तंगड तोडून हातात देईन. बापू म्हणतो, तंगड तोडून तर दाखव, मग तुला सांगतो कोण आहे मी पण. बापूची पत्नी म्हणू लागते, अहो एक तर तुम्ही इकडं आमासनी बोलवलं आणि आमच्याशी उगाच वाद घालत आहात. आमचं आम्हाला काम करू द्या, आम्हाला किराणा आणायला जायचं होता. बापू म्हणतो, अरे कसली माणसं आहे ती, कसे बोलत आहेत, एकतर आपल्याला बोलवलेत आणि उलटं वाद घालत आहेत. बापूची पत्नी बापूला ओढून घेऊन जाते. इकडे मामा म्हणत असतात, तुमचे कर्म चांगलं असेल तर तुम्ही जगाल, नाहीतर तुम्ही मराल. इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.